विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, महान करुणावान, करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध, तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे, आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवन समर्पित करतो. आज या मंगलमय प्रसंगी चैताली अमित भांगरे, चैतालीताईंचा गर्भसंस्कार विधी या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. ताईच्या गर्भामध्ये असणारं बाळ, या बाळाला आयुष्य, वर्ण, सुख आणि बल प्राप्त होण्यासाठी व तुम्हा सर्वांनासुद्धा आयुष्य, वर्ण, सुख आणि बल प्राप्त होण्यासाठी भिक्खू संघाच्या धम्मदेशनेचं, परितदेशनेचं आपण आयोजन केलं. या निमित्ताने तुम्हा सर्वांना धम्मदेशना देण्यासाठी उपस्थित असणारे पूजनीय भिक्खू करुणानंदजी थेरो, मुख्य संचालक The Great Happiness YouTube channel, ज्यांनी अत्यंत सुंदर आणि मार्मिक अशी धम्मदेशना दिली, असे पूजनीय भिक्खू एन धम्मानंद, मुख्य संचालक सर्च रिसर्च यूट्यूब चॅनल व संपूर्ण श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, भांगरे परिवार, गायकवाड परिवार व संपूर्ण आपण उपस्थित उपासक उपासिका, त्याचप्रमाणे सातत्याने Purity Of Mind या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये अनंत अनंत असीम असं पुण्य संपादन करणारे सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तीन रत्नांच्या प्रती दृढ श्रद्धाभाव उत्पन्न करून तथागतांच्या धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे.
आज या मंगलमय प्रसंगी गृहप्रवेशाच्या निमित्ताने आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. गर्भसंस्कार विधी बौद्ध साहित्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण असा विधी आहे. मानवी जीवनामध्ये भगवंत असे म्हणतात की मनुष्याच्या जीवनाला एक चांगल्या प्रकारच्या मार्गाने जर घेऊन जायचं असेल किंवा मनुष्याचं जीवन एक आदर्श मनुष्य म्हणून, एक चांगल्या प्रकारचा सद्गुणी मनुष्य म्हणून, शीलवान मनुष्य, गुणवान मनुष्य म्हणून धम्मसंस्काराला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. जसं वेगवेगळ्या प्रकारचे संस्कार बौद्ध धर्मामध्ये सांगितले आहे, त्यापैकी गर्भसंस्कार विधी हा प्रथम संस्कार म्हटलं जात आहे. आपण बौद्ध साहित्याचं जर वाचन केलं असेल तर गर्भसंस्कार विधी केवळ आपणच करतो असं नाही आहे, तर गर्भसंस्कार विधी हा म्हणजे अत्यंत प्राचीन असा विधी आहे. बौद्ध धर्मामध्ये सुद्धा याला विशेष महत्त्व आहे. जर आपण बुद्धाने त्यांचा धम्मग्रंथ जर वाचला तर महामाईला जेव्हा गर्भधारणा जी झाली होती तर त्या गर्भधारणेमध्ये शाक्य लोक वप्रमंगल नावाचा उत्सव संपन्न करत असत. आणि याही वर्षी महामाया जेव्हा आपल्या पतीला अर्थात राजा शुद्धोधन यांना म्हणते की दरवर्षी आपण उत्सव साजरा करतो, आता उत्सव म्हटल्यानंतर मग नाचगाणे असतील, वाद्य असेल किंवा अन्य प्रकारचे उत्सव असतील, परंतु यावेळेस मात्र विशेष रूपाने महामाया आपल्या पतीला राजा शुद्धोधन यांना सांगत असते की यावेळचा जो उत्सव आहे तर मद्यविरहित, म्हणजे कुठल्याही प्रकारचं नाचगाणे नसेल, मद्य नसेल, अत्यंत साध्या पद्धतीने आपण करूया. गोरगरिबांना, अनाथांना, असह्य लोकांना आपण दान पुण्य करूया. आणि असं म्हटलं आहे, उल्लेख असा आहे की 7 दिवसापर्यंत महामाया उपोसथ शिलाचं आचरण करत असते, म्हणजे 8 शिलाचं आचरण करते आणि 8व्या दिवशी 8 लक्ष मोहरा गोरगरिबांना दान करत असते असं म्हटलं आहे. हा एक उदाहरण आपल्याला बौद्ध साहित्यामध्ये पाहायला मिळते. बोधी राजकुमार नावाचा एक अत्यंत धनवान असा म्हणजे राजकुमार असतो. आपल्या Purity Of Mind या चॅनलवरती सविस्तरपणे त्यांच्या संदर्भामध्ये आपण तो उपदेश दिला. तर बोधी राजकुमारच्या संदर्भामध्ये सुद्धा म्हणजे बुद्ध, धम्म आणि संघ या 3 रत्नाला शरण जाण्याची जी प्रक्रिया आहे, जसं की जेव्हा तो कोकणात नावाचा महाल निर्माण करत असतो आणि त्या महालामध्ये भगवंताने स्वतः अगोदर प्रवेश करावा, त्यानंतर आम्ही राहावं अशी त्याची इच्छा असते आणि तो भगवंताला निमंत्रित करतो. तर निमंत्रित केल्यानंतर भगवंत येतात, भोजन होतं आणि त्यानंतर त्यांचा जो अमात्य असतो तो म्हणतो की महाराज, आपण तीन रत्नांच्या प्रती अत्यंत श्रद्धावान आहात. तर तो बोधिराजकुमार म्हणतो की केवळ मी आताच म्हणजे तीन रत्नांच्या प्रती श्रद्धावान आहे असं नाही आहे, तर माझ्या मातेच्या गर्भामध्ये मी जेव्हा होतो तेव्हा माझ्या मातेने दासीच्या द्वारा भगवंताकडे ती गेली होती आणि बोधिराजकुमारच्या मातेच्या गर्भामध्ये जे बाळ आहे तर ते बाळ बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नाला शरण जात आहे. अशा प्रकारे म्हणजे गर्भामध्ये असताना मी शरण गेलो होतो. जेव्हा माझा जन्म झाला तेव्हासुद्धा माझ्या मातेने भगवंताकडे जाऊन भगवंताला सांगितलं की बोधिराजकुमारची माता ही प्रसूत झाली आहे, तिने मुलाला जन्म दिला आहे. जन्मास आलेलं बाळ तीन रत्नाला शरण जात आहे, बुद्धाला शरण जात आहे, धम्माला शरण जात आहे आणि संघाला शरण जात आहे. भगवान आज प्रत्यक्ष रूपाने आज मी म्हणजे स्वतः या शरीराने तीन रत्नाचा आजीवनपर्यंत म्हणजे जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत तीन रत्नांचा शरण मी धारण करणार आहे. हे दुसरं उदाहरण बौद्ध साहित्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि परितदेशनेमध्ये आता जसं भंतेजींनी परितदेशना म्हटली तर त्यामध्ये विशेष रूपाने अंगुलीमाल सुत्ताचा पाठ म्हणजे केला जातो. म्हणजे अंगुलीमाला संदर्भामध्ये आपण बौद्ध साहित्यामध्ये वाचतो की 999 खून करणारा आहे की डाकू अंगुलीमाल भिक्षू बनतो. फक्त अंगुलीमाल म्हणजे 999 खून करणारा अंगुलीमालच लोकांच्या लक्षामध्ये आहे, परंतु त्याच्यानंतर तो बुद्ध धम्म संघाचं अनुसरण करतो, भिक्षू बनतो आणि अत्यंत चांगल्या प्रकारचा एक शीलवान, गुणवान, ज्ञानी पंडित भिक्खू म्हणून तो बौद्ध साहित्यामध्ये सुद्धा प्रसिद्ध आहे. अशाच प्रकारचा एक प्रसंग एका मातेला म्हणजे गर्भधारणा होत असते तर तिला प्रसूतीच्या खूप वेदना होत असतात. तो जेव्हा म्हणजे भगवंताकडे येतो आणि भगवंताला सांगतो की भगवान, अशा अशा प्रकारची एक भगिनी म्हणजे अत्यंत विव्हळत आहे, तिला फार वेदना होत आहेत. आणि मग भगवंत म्हणतात की तुम्ही काय केलं? तर तो म्हणतो भगवान मी तर काहीच नाही केलं. भगवंत म्हणतात की पुन्हा तिथे जा आणि त्या भगिनीच्या प्रती मंगलमैत्रीची भावना तुम्ही करा. तर तेव्हा ती गाथा जी भगवंत भंतेंनी म्हटली आहे की जोपर्यंत या आर्य धर्मामध्ये म्हणजे जोपर्यंत मी भिक्षू जीवनामध्ये आलो आहे तेव्हापासून कळत किंवा न कळत माझ्याकडून कुठल्याही प्रकारचं अकुशल कर्म झालं नाही. मी कुठल्याही प्रकारच्या प्राण्यांची हिंसा नाही केली, चोरी नाही केली, अकुशल भाव उत्पन्न नाही केला, कोणाला खोटं नाही बोललो, निंदनास्ती नाही केली, चहाडी चुगली नाही केली, व्यर्थ बडबड नाही केली किंवा कुठल्याही प्रकारचं अकुशल कर्म, राग, द्वेष, लोभ, मोह, मीपणा, अहमपणा, गर्व, ईर्ष्या हे कुठलंही कर्म मी माझ्या जीवनामध्ये केलं नाही. या आर्य जीवनामध्ये मी जेव्हापासून आलो तेव्हापासून जेवढं काही मी कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं, या पुण्यकर्माच्या बलाने हे भगिनी तू सुखपूर्वक प्रस्तुत हो, अशा प्रकारची ते गाथा म्हणतात आणि ती भगिनी प्रस्तुत होत असते. आणि त्यामुळे या दिनाच्या निमित्ताने अंगुलीमाल सुत्ताचा सुद्धा आपण पाठ करत असतो. म्हणजे एकंदरीत बौद्ध साहित्याचं जेव्हा आपण वाचन करतो, चिंतन करतो, मनन करतो तर अशा प्रकारची अनेक उदाहरण आपल्याला पाहायला मिळत असतात. अजातशत्रूच्या संदर्भामध्ये सुद्धा आता 8 दिवसापूर्वी एक मी चॅनलवरती म्हणजे प्रवचन टाकलं आपल्या Purity Of Mindवरती, अजातशत्रूचा संदर्भसुद्धा म्हणजे राजा बिंबिसाराच्या पत्नीलासुद्धा कशा प्रकारचे डोहाळे लागतात आणि कशा प्रकारचा तो प्रसंग त्यामध्ये आपल्याला ऐकायला मिळतो. म्हणजे असे अनेक उदाहरण आपल्याला बौद्ध साहित्यामध्ये पाहायला मिळत असतात. तर बौद्ध धर्मामध्ये मनुष्यावरती संस्कार कशा प्रकारे टाकावे, कारण संस्कारेन संस्कृती असं म्हटलेलं आहे. म्हणजे जी संस्कृती घडत असते किंवा मनुष्य जो काही घडत असतो तर आपल्यावरती होणाऱ्या संस्काराच्या द्वारा मनुष्य घडत असतो. चांगले आणि वाईट हे दोन प्रकारचे संस्कार मनुष्यावरती असतात. गर्भामध्ये जेव्हा मातेला गर्भधारणा होते आणि 3 महिन्यानंतर जसं बाळाचं शरीर आणि बाळाचं मन या दोन्ही प्रकारे त्यांची वाढ होत असते, तर शरीर तर माता खात असेल, पित असेल, जसं काही दिनचर्या तिची असेल त्याप्रमाणे बाळाच्या शरीराची वाढ होत असते. परंतु त्या शरीरासोबत सोबत एक मनसुद्धा विकसित झालं पाहिजे, एक मनसुद्धा संस्कारित झालं पाहिजे आणि त्यामुळे बाळावरती खूप चांगल्या प्रकारचे संस्कार देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. कारण माता जशा प्रकारचं आचरण करत असेल, म्हणजे तिसऱ्या महिन्यापासून 9व्या महिन्यापर्यंत हे 7 महिने माता जशा प्रकारचं आचरण करत असेल, जशा प्रकारचं राहत असेल, जशा प्रकारचं बोलत असेल, जशा प्रकारचा विचार करत असेल, हे सर्व काही म्हणजे इनडायरेक्टली डायरेक्टली त्या बाळावरती संस्कार होत असतात. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की आपण आपल्या बाळावरती खूप चांगल्या प्रकारचे संस्कार देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण संस्कार हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. बाबासाहेबसुद्धा रायटिंग ॲज स्पीचेसमध्ये एक संस्काराच्या संदर्भामध्ये बघा उदाहरण देतात. बाबासाहेब असं म्हणतात की तिथं ब्राह्मण स्त्रीचं बाबासाहेबांनी उदाहरण दिलं, एक ब्राह्मण स्त्री आणि एक म्हणजे सर्वसामान्य स्त्री, दलित स्त्री, म्हणजे दोन स्त्रियांचे विचार कशा प्रकारचे आहे संस्काराच्या संदर्भामध्ये बाबासाहेबांनी उदाहरण दिलं. तर बाबासाहेब असं म्हणतात की एक संस्कारित स्त्री किंवा ब्राह्मण स्त्री, बुद्धिमान स्त्री, ज्ञानी स्त्री अशा प्रकारचा विचार करते. जेव्हा तिला गर्भधारणा होते ती असा विचार करते की माझ्या गर्भामध्ये सध्या जे बाळ आहे हे बाळ जेव्हा मोठं होईल, या बाळाला मी जेव्हा जन्म देईल आणि या बाळाला जन्म दिल्यानंतर म्हणजे कुठे एखादी उच्च पद म्हणजे एखादं उच्च पद आहे का, जसं हायकोर्टाचं एखादं पद रिकामं आहे का, तर अशा प्रकारच्या उच्च पदस्थ माझ्या बाळाला, माझ्या लेकराला त्याचा जन्म झाल्यानंतर मी त्याला त्या संस्कार देईल, त्याला घडवेल, त्याला शिकवेल, त्याला बनवेल आणि अशा प्रकारच्या उच्च पदावरती तो कशा प्रकारे जाईल असा विचार ती एक बुद्धिमान स्त्री, ज्ञानी स्त्री करत असते. दुसऱ्या बाजूने बाबासाहेब असं म्हणतात, एक सर्वसामान्य स्त्री आहे, जी की अडाणी आहे, ज्ञान नाही आहे, ती बुद्धिवान नाही आहे, तर ती अशा प्रकारचा विचार करते की माझ्या गर्भामध्ये जे असणारं बाळ आहे, जेव्हा त्याचा जन्म होईल तर मी जिथे काम करेल, मग मी झाडूचं काम करत असेल किंवा भांडे धुण्याचं काम करत असेल किंवा अन्य प्रकारचं कार्य करत असेल, तर माझ्या जागेवरती माझं बाळसुद्धा तशा प्रकारचं कार्य करेल. म्हणजे स्त्रिया दोनच आहेत, ऐक ना, माता दोन आहे, परंतु दोन माता बाळाला जन्म देतात, परंतु त्या दोनही माताची विचारसरणी मात्र भिन्न भिन्न आहे. आणि जशा प्रकारची विचारसरणी असेल तशा प्रकारचे संस्कार आपण बाळावरती देत असतो. आणि त्यामुळे आपण जसा विचार करतो, आपण जसा विचार करतो, आपण जशा प्रकारचं आचरण करतो, आपण जशा प्रकारचं वागतो, तशा प्रकारचे संस्कार आपण बाळावरती देत असतो. आणि त्यामुळे जसं बाबासाहेब म्हणतात की आपण नेहमी म्हणजे उच्च विचारसरणी आपल्या मनामध्ये विकसित केली पाहिजे. ऐक ना, जसं high living and high thinking असं बाबासाहेब म्हणतात. म्हणजे उच्च विचारसरणी जर आपली असेल तर ते संस्कार आपण आपल्या बाळाला चांगल्या प्रकारचे देऊ शकतो. तसं संस्कारसुद्धा बदलणारे असतात. म्हणजे आपण असा विचार केला की गर्भधारणा खूप चांगल्या प्रकारची, म्हणजे आपण गर्भधारणेच्या निमित्ताने आज पूजा केली, भिक्षूंना दान दिलं, चांगल्या प्रकारे संस्कार केले किंवा खूप चांगल्या प्रकारे त्याला संस्कार दिले. आणि संस्कार दिल्यानंतर असंही कधी कधी होऊ शकते की बाळ म्हणजे आपण तर संस्कार केले, परंतु ते बाळ चांगलं म्हणजे त्याच्या आचरणामध्ये खूपच चांगला फरक पडेल किंवा ते खूपच चांगलं बनेल, शीलवान बनेल, गुणवान बनेल, असंही काही नसतं. कारण भगवंत असे म्हणतात की कर्म हे दोन प्रकारचे असतात. एक पूर्वकर्मसुद्धा असतात आणि वर्तमान काळातले कर्मसुद्धा असतात. कधी कधी वर्तमान काळातले कर्म खूप चांगल्या प्रकारचे असतात, परंतु पूर्वकर्म चांगले नसतात. कधी कधी पूर्वकर्म चांगले असतात, परंतु वर्तमान काळातले कर्म चांगले नसतात. म्हणजे संस्कार बदलत असतात. म्हणजे चांगलेही संस्कार बदलतात आणि वाईट संस्कारसुद्धा बदलत असतात. चांगला मनुष्यसुद्धा वाईट बनतो आणि वाईट मनुष्यसुद्धा चांगला बनत असतो. कारण डाकू अंगुलीमाल, अहिंसकाचा अंगुलीमाल झाला. सुरुवातीला तो अहिंसक असतो, एक ज्ञानी असतो, बुद्धिवान असतो, हुशार विद्यार्थी असतो, परंतु गुरुच्या एका द्वेषापोटी अहिंसकाचा पुन्हा अंगुलीमाल बनतो, 999 लोकांना मारतो, पुन्हा अंगुलीमालाचा पुन्हा भिक्षू बनतो, पुन्हा अरहंत बनतो, दुःखमुक्त होत असतो. म्हणजे कर्म हे बदलणारे असतात. चांगलेही कर्म मनुष्याचे बदलतात आणि वाईटही कर्म मनुष्याचे बदलतात. कधी कधी पूर्वकर्म असतात आणि त्या पूर्वकर्मामुळे मनुष्याला जसं सुख पाहिजे तसं सुख काही प्राप्त होत नाही. जसं दुसऱ्या बाजूने दुसरं जर उदाहरण घ्यायचं असेल तर अजातशत्रू राजा बिंबिसाराच्या म्हणजे घरी त्याचा जन्म झाला. एका राजाच्या घरी त्याचा जन्म झाला, राजाचा पुत्र राजासुद्धा बनला, परंतु पूर्वकर्मामुळे राजघराण्यामध्ये जन्म झाला.
राजासुद्धा बनला, परंतु राजा बनूनसुद्धा त्याची जी मानसिकता होते, म्हणजे अत्यंत त्याच्या चित्तामध्ये राग होता, द्वेष होता पित्याच्या प्रती किंवा राजपदाच्या प्रती, तर आपल्या धर्मवान पित्याला तो मारत असतो. म्हणजे घराणं जरी चांगलं असेल, राजाच्या पोटी जरी जन्मास आला असेल, तरीसुद्धा मात्र त्याचे पूर्वकर्म त्याला सोडत नाहीत. आणि जेव्हा तो पित्याची हत्या करतो तेव्हा तो अत्यंत बेचैन होतो, दुःखी होतो, कष्टी होतो. पुन्हा भगवंताकडे जातो. भगवंताकडे गेल्यानंतर भगवंत त्याला उपदेश करतात. अन्य सर्व लोकांना त्या उपदेशाचा लाभ होतो, परंतु त्याला मात्र काही लाभ होत नाही. का होत नाही? कारण पित्याची हत्या केल्यामुळे, ज्याला भगवंताने महापाप असं म्हटलं आहे, गुरुकर्म असं म्हटलं आहे, मात्यापित्यांना त्रास देणे, मात्यापित्यांचं रक्त काढणे, मात्यापित्यांची हत्या करणे हे गुरुकर्म आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे. आणि त्यामुळे तो आपल्या पित्याला मारतो, त्यामुळे त्याला धम्म काही लाभ होत नाही. म्हणजे मनुष्याकडे किती संपत्ती आहे यावरती मनुष्याचं सुख अवलंबून आहे, तर मनुष्याचं मन किती संस्कारित आहे हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे आपले संस्कार चांगले असतील, आपली विचार करण्याची क्षमता चांगली असेल, तर आपण चांगल्या प्रकारे धम्माचं अनुसरण करू शकतो. कारण शेवटी मनुष्याच्या मनामध्ये धम्म आचरण अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. धम्म आचरण हे एका दिवसाचं नसतं, धम्म आचरण हे 2 दिवसाचं नसतं, तर धम्म आचरण हे जोपर्यंत आपण आपल्या तृष्णेला नष्ट करत नाही, जोपर्यंत आपण आपल्या विकारांना नष्ट करत नाही, तोपर्यंत धम्माचं अनुसरण करायचं असते. म्हणजे आपला राग नष्ट होत नाही, द्वेष नष्ट होत नाही, मोह नष्ट होत नाही, तोपर्यंत धम्माचं आचरण, धम्माचं अनुसरण आपण आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे. म्हणजे गर्भसंस्काराच्या निमित्तानं तर आपण संस्कार देतोच देतो, परंतु त्याच्यानंतरसुद्धा म्हणजे बाळाचा जन्म झाल्यानंतरसुद्धा त्याला आपण चांगल्या प्रकारचे संस्कार देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण बाबासाहेब असं म्हणतात की मी माझ्यामध्ये जे धार्मिक पिंड आहे, कारण बाबासाहेब अत्यंत धम्मवान होते, धार्मिक होते, माझ्यामध्ये हा धार्मिकतेचा जो पिंड आहे तो अगदी मला म्हणजे बाळकडू मिळालेला आहे, माझ्या घरातून तो मिळालेला आहे. कारण माझे वडील कबीरपंथीय होते आणि कबीरांचे दोहे पाठ करणे, घरामध्ये कबीरांचे दोहे म्हणणे हे सातत्याने आमच्या घरामध्ये रोज आणि रोज पूजापाठ होत असे असं बाबासाहेब म्हणतात. आणि मी सुद्धा लहानपणी खूप धार्मिक होतो. रामायणासारखे, महाभारतासारखे काव्यग्रंथ मला मुखोगत होते. एवढंच नव्हे तर अनेक कबीरांचे दोहेसुद्धा मला अगदी मुखोगत होते. म्हणजे धार्मिक जो पिंड आहे किंवा धम्माचं जे वातावरण आहे, धम्माचे जे संस्कार आहेत, तर ते अगदी माझ्यावरती लहानपणापासून झालेले आहेत. म्हणजे अगदी लहानपणापासून आपण आपल्या बाळाला जर चांगल्या प्रकारचे धम्माचे संस्कार म्हणजे नीतिवान मनुष्य बनण्याचे संस्कार आपण आपल्या जीवनामध्ये दिले पाहिजे. भगवंत असे म्हणतात की आज तुम्ही तुमच्या मुलांना जशा प्रकारचे संस्कार देता तशा प्रकारचे तुमचे मुलं भविष्यामध्ये घडू शकतात. तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या मुलांनी आपली खूप चांगल्या प्रकारे सेवा करावी, त्याने आपला सांभाळ करावा, वृद्धापकाळामध्ये ते आपली काठी बनावे, तर तुम्हीसुद्धा तशा प्रकारचे संस्कार त्याला दिले पाहिजे. कारण तशा प्रकारचे संस्कार जर तुम्ही त्यांना दिले, त्याला जर तुम्ही धम्मवान बनवलं, त्याला जर तुम्ही नीतिवान बनवलं, कशा प्रकारे सेवा करावी, सेवाभाव किती महत्त्वपूर्ण आहे, मातापित्यांची सेवा करणे किती महत्त्वपूर्ण आहे, वडीलधाऱ्यांचा सन्मान करणे किती महत्त्वपूर्ण आहे, म्हणजे ज्या व्यक्तींचा आदर करायचा, सन्मान करायचा, त्यांचा सन्मान करणे किती महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे व्यवहारामध्ये छोट्या छोट्या गोष्टी असतात. भगवंताचा धम्म हा आचरणिक धम्म आहे. म्हणजे भगवंताने केवळ पुस्तकामध्ये धम्म सांगितला नाही आहे, तर आचरणिक दृष्टिकोनातून जोपर्यंत ते प्रॅक्टिकली आपल्या आचरणामध्ये येत नाही, तोपर्यंत त्याचं अनुसरण किंवा त्याचं सुख आपल्याला प्राप्त होत नाही. आज घडीला वातावरण अत्यंत भयावह आहे. म्हणजे पारिवारिक दृष्टिकोनातून जर आपण विचार केला असेल तर एकमेकांमध्ये मैत्रीभाव नसते, करुणा नसते, मुदिता नसते, ऐक ना, एकमेकांच्या प्रती द्वेषाची भावना, वादाची भावना, भांडणाची भावना, म्हणजे अशा प्रकारचं वातावरण घरामध्ये असल्यामुळे तिथे कुठल्याही प्रकारचं सुख प्राप्त होत नाही. आणि सुख जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर आपण स्वतः शीलवान बनलं पाहिजे आणि आपल्या परिवाराला सुद्धा शीलवान, गुणवान बनवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. धम्मच हा मनुष्याच्या जीवनाचा आधारस्तंभ असला पाहिजे. धम्माशिवाय रोज आणि रोज नित्यनेमाने किमान पंचशील आपण आपल्या घरामध्ये घेतलं पाहिजे. पंचशिलेचं पालन आपण आपल्या जीवनामध्ये म्हणजे केलंच पाहिजे. सदग्रस्तांच्या जीवनामध्ये भगवंत असे म्हणतात की शिलाचं पालन करणं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही जर शिलाचं पालन करत असाल, सदाचाराचं पालन करत असाल, दान पुण्य करत असाल, प्रज्ञेचा अभ्यास करत असाल, आपल्या मनाला म्हणजे शांत ठेवण्यासाठी, आपल्या मनाला संयमित ठेवण्यासाठी 5 मिनटं का होईना, 10 मिनटं का होईना, एक आनापानसतीची भावनासुद्धा आपण केली पाहिजे. जसं भंतेंनी सांगितल्याप्रमाणे मंगलमैत्रीची भावनासुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे जेवढे पॉझिटिव्ह वेव्ज आपण आपल्या स्वतःच्या चित्तामध्ये निर्माण करत असतो, कारण पॉझिटिव्ह वेव्ज अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, पॉझिटिव्ह थिंकिंग अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. जर आपण आपल्या हृदयामध्ये करुणाभाव उत्पन्न करत असेल, मैत्रीभाव उत्पन्न करत असेल, तर साहजिकच आहे त्या बाळावरती सुद्धा तशा प्रकारचे संस्कार उत्पन्न होत असतात. कारण दुसऱ्यांच्या प्रती मैत्रीभाव करणे किंवा दुसऱ्यांचं चांगलं व्हावं, दुसऱ्यांचं कल्याण व्हावं, दुसरे सुखी व्हावे अशी भावना सहजासहजी मनुष्याच्या मनामध्ये निर्माण होत नाही. का होत नाही? कारण आपले संस्कार रागाचे असतात, द्वेषाचे असतात, मोहाचे असतात आणि त्यामुळे स्वतःपासून सुरुवात करावी असं भगवंतांनी म्हटलं. जसं की सिद्धार्थ बाळ अगदी लहानपणापासून आपल्या मित्रांना सुद्धा शिकवत असे की आपण स्वतःवरती मैत्री करावी, इतरांसुद्धा मैत्री करावी, आपल्या प्राण्यावर सुद्धा मैत्री करावी. आणि केवळ मनुष्यावरतीच मैत्रीभाव असावा असं नाही, म्हणजे आपण पाळतो त्या प्राण्यावरच मैत्रीभावना केली पाहिजे असं नाही आहे, तर हिंस्र पशुवर सुद्धा आपण मैत्रीभावना केली पाहिजे. म्हणजे या सृष्टीमध्ये जेवढे काही पशुपक्षी आहे, मनुष्य प्राणी आहे, या सर्वांच्या प्रती जर आपल्या हृदयामध्ये करुणा असेल, आपल्या हृदयामध्ये मैत्री असेल, आपल्या हृदयामध्ये मुदिता भाव असेल, तर साहजिकच आहे आपलं चित्त हे मृदू होत असते कोमल होत असते. आणि ज्या मनुष्यांचं चित्त मृदू आहे, कोमल आहे, तर त्या मनुष्याचं मन अत्यंत प्रसन्न असते, अत्यंत आनंदी असते आणि तो मनुष्य सातत्याने सुखाला प्राप्त होऊ शकतो. कारण भौतिक आपल्याकडे कितीही सुखसंपदा असेल, एक जसं येसचं उदाहरण आपण घेऊ शकतो. येसच्या जीवनामध्ये भगवंताच्या काळामध्ये अत्यंत श्रीमंत होता. उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये राहण्यासाठी तीन महाल होते. असं म्हटलं की सोन्याची पादत्राणे त्याला घालण्यासाठी होते. अत्यंत सुखसुविधा, अत्यंत दासदाशा. परंतु हे संपूर्ण जीवन म्हणजे मनुष्याच्या जीवनामध्ये एक काळ जे का सुखविलासी जीवन असतं, त्या सुखविलासी जीवनाला सुद्धा मनुष्य कंटाळत असतो आणि तो सुद्धा कंटाळतो आणि रात्री आपल्या घरातून निघून जात असतो. जेव्हा भगवंताला तो भेटतो तर तो म्हणतो, किती दुःख आहे, किती कष्ट आहे, किती बेचैनी आहे. भगवंत म्हणतात की येश, अशा प्रकारचं काही दुःख नाही आहे, काही कष्ट नाही आहे, काही बेचैनी नाही आहे, काही भीती नाही आहे. ये मी तुला सुखाचा मार्ग सांगत असतो. म्हणजे संपत्ती मनुष्याच्या जीवनामध्ये काही काळानंतर भौतिक सुख प्राप्त करण्यासाठी आपल्याला मदत करू शकते, परंतु आध्यात्मिक सुख आणि मानसिक सुख जर आपल्याला प्राप्त करायचं असेल तर केवळ धम्म मार्ग हा केवळ आपल्यासाठी उपाय आहे. धम्म मार्गाशिवाय, नीतीच्या मार्गाशिवाय, सदाचाराच्या मार्गाशिवाय आपल्या जीवनामध्ये कधीही सुख नाही आहे. आणि त्यामुळे सातत्याने रोज आणि रोज आपण शिलाचं पालन केलं पाहिजे. रोज किमान पंचशील का होईना आपण घेतलं पाहिजे. त्याच्या अधिक आपल्याला असं वाटत असेल तर बुद्धाने त्याचा धम्मग्रंथाचं एक पेज, दोन पेज आपण रोज रोज वाचलं पाहिजे. इंग्लिशचं सुद्धा वाचलं पाहिजे. म्हणजे तुम्ही आज ठरवू शकता की तुमच्या मुलाला काय बनवायचं. <coughs> तो मुलगा असेल अथवा मुलगी असेल, तुम्ही आज ठरवू शकता की त्याला तुम्हाला काय बनवायचं आहे, तुम्हाला त्याला कशा प्रकारचे संस्कार द्यायचे आहे. जर तुम्ही त्याला तशा प्रकारचे संस्कार दिले असतील, कारण आपण जशा प्रकारचे संस्कार देतो तशा प्रकारचे आपले मुलं बाळं घडत असतात. आणि त्यामुळे बाबासाहेब असं म्हणतात की सातत्याने आपण दोन संस्कार आपल्या मुलांवरती दिले पाहिजे. एक धार्मिक संस्कार, त्याला धार्मिक बनवलं पाहिजे, आणि दुसरं त्याला खूप चांगल्या प्रकारचं समाजामध्ये कशा प्रकारचं प्रतिष्ठापित व्हायचं आहे, त्याला खूप चांगल्या प्रकारचं एज्युकेशनसुद्धा आपण दिलं पाहिजे. शिक्षणासोबत सोबत धम्म असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण बाबासाहेब असं म्हणतात की म्हणजे ज्ञानी मनुष्यासोबत, प्रज्ञावान मनुष्यासोबत जर सील नसेल, ज्ञानी म्हणजे व्यवहारिक ज्ञान, अत्यंत एखादा मोठ्या उच्चपदस्थ व्यक्ती आहे, परंतु त्याच्याकडे जर सील नसेल, सदाचार नसेल, तर ज्ञानी मनुष्याला कोणाला कसं फसवावं, कोणाला कसं लुटावं हे मात्र माहीत असते. पण ज्ञानासोबत सोबत जर सील असेल तर तो कधी कोणाला फसवणार नाही, तो कधी कोणाला लुटणार नाही, कोणावरती तो बळजबरी करणार नाही. म्हणजे ज्ञानासोबत सीलसुद्धा असणं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आणि त्यामुळे आपण धार्मिक आहात, आपण सातत्याने आपल्या मुलांवरती चांगल्या प्रकारचे संस्कार टाकण्याचा आपण प्रयत्न करावा. तीन रत्नांच्या प्रती दृढ श्रद्धा आपल्या चित्तामध्ये असली पाहिजे. तीन रत्नाच्या व्यतिरिक्त अन्य कुठेही श्रद्धास्थान आपण प्रगट नाही केलं पाहिजे. बाबासाहेब आपले आदर्श आहेत आणि त्यामुळे बाबासाहेबांनी जो दिलेला धम्म आहे, जो की मानवी मनुष्याला परिशुद्ध करण्यासाठी, मानवी मनाला म्हणजे निर्मळ बनवण्यासाठी तथागतांचा धम्म आहे. या धम्माचं सातत्याने आपण आचरण करावं, अनुसरण करावं. आपल्या बाळावरती खूप चांगल्या प्रकारचे संस्कार, आपण आध्यात्मिक संस्कारसुद्धा त्याला चांगल्या प्रकारचे देण्याचा प्रयत्न करावा. निश्चितपणे आपल्या परिवारामध्ये मंगलमैत्री सदा सर्वकाळ आपण करावी. मुदिता असेल, करुणा असेल, उपेक्षा असेल, या चांगल्या प्रकारच्या सद्गुणांचा विकास करून आपण आपल्या बाळाला खूप चांगल्या प्रकारचं घडवण्याचा प्रयत्न करावा. आज या मंगलमय प्रसंगी आज आपण आपल्या परिवाराने जे जे काही कुशल कर्म, पुण्यकर्म केले या पूजेच्या द्वारा, हे संपूर्ण कुशल कर्म गर्भामध्ये असणारं बाळ आणि ताईलासुद्धा, त्या गर्भातील बाळालासुद्धा आयुष्य, वर्ण, सुख आणि बल प्राप्त हो. तुम्हा सर्वांच्या ज्या काही इच्छा असतील, ज्या काही आकांक्षा असतील, त्या सर्व इच्छा आणि आकांक्षा ढगातून मुक्त झालेला शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जाऊ, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना वेळेच्या अभावी या ठिकाणी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.